बघा, साठ लिटर दूध व पाण्याच्या मिश्रणामध्ये दूध व पाण्याचं प्रमाण तीनास एक असं आहे. तेच प्रमाण दोनास एक करण्यासाठी किती लिटर पाणी मिसळावं लागेल असा प्रश्न. मिश्रण गुणोत्तर घटकाशी संबंधित. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी सोबत गणितासंबंधी विविध तुमच्या मनातील समस्या विचारण्यासाठी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप अवश्य जॉईन करा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. लेकरांनो, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. लेकरांनो, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल तर स्पर्धा परीक्षेमध्ये खास करून ज्या ज्या घटकावर प्रश्न विचारले जातात त्या प्रत्येक घटकाची प्लेलिस्ट माझ्या चॅनलवर उपलब्ध आहे आणि प्रत्येक प्लेलिस्टमध्ये शेकडो हजारो प्रश्न सरावासाठी उपलब्ध आहेत. लक्षात घ्या. प्रश्न कुठलाही असू द्या, प्रश्नातील केवळ चार दोन शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. गोरगरिबांच्या लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माझी तळमळ, या भावनेतून हे सर्व मी नेहमीच सांगत असतो. हा प्रश्न कसा सोडवायचा? इथं साठ लिटर हे मिश्रण आहे दूध पाण्याचं, साठ लिटरचं हे मिश्रण आहे, लक्षात घ्या. या मिश्रणात लेकरांनो दूध आणि पाणी यांचं प्रमाण काय आहे? तीनास एक. दूध आणि पाणी, इथं दूध आणि पाणी या मिश्रणामध्ये तीनास एक याप्रमाणे आहे, लक्षात घ्या. मग किती दूध आहे किती पाणी आहे याचा जर विचार करू गेले, उदाहरणार्थ याच्यामध्ये दूध किती पाणी किती यासाठी चलपद एक्स वापरायचं. तीन एक्स अधिक एक एक्स या दोन मिश्रणाचं हे जे गुणोत्तर आहे या गुणोत्तराची बेरीज करायची. समोर हे एकूण मिश्रण साठ लिटरचं अशा पद्धतीची मांडणी करा. तीन एक्स आणि एक एक्स बेरीज चार एक्स, समोर साठ, एक्सला एकटं करा लेकरांनो, साठ कडे जाताना चार भागीला एक्स बरोबर हा पंधरानं गेलेला भाग, एक्सचं मूल्य पंधरा आलं, याचा अर्थ एक गुणीला पंधरा म्हणजे पंधरा लिटर या सध्याच्या मिश्रणामध्ये पाणी आहे.
तीन गुणीला एक्सचं मूल्य पंधरा आलं, म्हणजे पंधरा त्रिक पंचेचाळीस लिटर सध्याच्या या मिश्रणामध्ये दूध आहे. आमचा जो प्रश्न आहे की हे प्रमाण कोणतं तीनास एक, हे मूळचं प्रमाण दूध आणि पाण्याचं मिश्रणामध्ये सद्यस्थितीत असलेलं हे प्रमाण दोनास एक करण्यासाठी मिश्रणात किती लिटर पाणी मिसळावं? इथं दूध आणि इथं पाणी असे दोन शब्द. सध्या असलेलं मिश्रणातील दूध किती हो? पंचेचाळीस. सध्या असलेलं मिश्रणातील पाणी किती? पंधरा. हे प्रमाण दोनास एक करण्यासाठी किती लिटर पाणी मिसळावं? उदाहरणार्थ एक्स लिटर पाणी मिसळावं म्हणजे हे प्रमाण काय होईल? दोनास एक याप्रमाणे होईल. करायचं काय? फक्त त्रिराशिक पद्धतीनं लेकरांनो तिरपा गुणाकार करायचा. एकचा या पंचेचाळीस सोबत बराबर चिन्ह, दोनचा गुणाकार या पदासोबत पंधरा अधिक एक्स सोबत. हा गुणाकार पंचेचाळीस समोर दोन आतील पदाला गुणिला म्हणजे पंधरा दोन्ही तीस अधिक दोन गुणिला एक्स दोन एक्स. पंचेचाळीस कडे येताना तीस वजा स्वरूपात का मांडायचे सर? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत अधिक असेल वजा, वजा असेल अधिक, गुणिला असेल भागीला, भागीला असेल गुणिला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडा. प्रत्येक गणिताला काही गुणधर्म असतात लेकरांनो, ते आम्ही पाठ केले पाहिजे. गणिताच्या जंगलाचा रस्ता सोपा होतो, यशाच्या शिखराकडे जातो. आता ही वजाबाकी किती? पंधरा बराबर दोन एक्स. आता या पंधराकडे जाताना दोन तुर्तास सांगितल्याप्रमाणे भागीला हा भाग जातो साडेसात, म्हणजे साडेसात लिटर हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. ओके. मिश्रण गुणोत्तर ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.